शेतकरी मित्र नमस्कार, वेगवान मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ज्याच्या नावावरती शेती आहे त्याच्यासाठी आहे, कारण सरकारने एक जी आर काढलाय, त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या नुकसान भरपाईसाठी आता पुन्हा दहा हजार मिळणार आहे. म्हणजे काय, तुमचं जे खरीपामध्ये अतिवृष्टी झाली जून ते सप्टेंबर दरम्यान, त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झालं त्या शेतकऱ्यांना सरकारने खात्यावरती पैसे टाकले. मात्र आता सरकार पुन्हा या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हेक्टरी देणार आहे. यामध्ये काही जिल्ह्यांमधले काही तालुके जे आहेत ते वगळण्यात आलेले आहेत आणि यामध्ये कोणते कोणते जिल्हे घेण्यात आलेले आहेत ती माहिती तुम्हाला समजून घ्यायची आहे अगदी थोडक्यामध्ये. आणि हे पैसे परत सरकार दहा हजार रुपये कशाचे देणार आहे ते पण आपल्याला समजून घ्यायचं आहे. मात्र तुम्ही जर वेगवान मराठीवर जर पहिल्यांदा आला असाल आणि महत्त्वाची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आपण आमच्या वेगवान मराठीला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्या समोर येत जातील. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की रब्बी रब्बी हंगाम जो आहे त्याच्या बियाणासाठी सरकारनं सतराशे पासष्ट कोटी रुपयाची मदत जी आहे ते पुन्हा जाहीर केलेली आहे. राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी, पूर या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणं आणि अनुषंगिक बाबींच्या खरेदीसाठी मदत व्हावी म्हणून हेक्टरी पुन्हा दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मात्र याच्यामध्ये दहा हजार रुपयाची मर्यादा घालण्यात आलेली आहे हेक्टरी आणि तीन हेक्टर क्षेत्राची मर्यादा आहे. तुमच्याकडे खूप क्षेत्र असेल मात्र तुम्हाला दहा हजार रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे. यामध्ये जिल्ह्यांमध्ये सांगायचं झालं तर पुणे, नाशिक, अमरावती विभागामध्ये याच्याकडून जो अहवाल प्राप्त झाला होता त्यानुसार त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये माहिती जर आपल्याला सांगायची झाली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सोळा लाख एकोणसाठ हजार दोनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना बारा लाख अकरा हजार पाचशे चौऱ्याण्णव हेक्टर क्षेत्रातील नुकसानीपोटी बाराशे अकरा कोटी रुपये आणि पंचावन्न लाख रुपये नव्वद हजार इतकी मदत देण्यात येणार आहे. यामध्ये काय झालंय, जे क्षेत्र बाधित आहे ते तालुके पकडण्यात आले आहे. जसं की नाशिक जिल्ह्यामधला काही तालुके जे आहेत ते वगळण्यात आलेले आहेत आणि ज्या क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झाली, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना अतिवृष्टीची भरपाई मिळाली. मात्र बियाणे आणि इतर गोष्टी खरेदीसाठी सरकार आता पुन्हा दहा हजार रुपये देणार आहे. हे अपडेट जर आपल्याला महत्वाचं वाटलेलं असेल, कारण आता पुन्हा दहा हजार रुपयाची मदत जी आहे ती तुमच्या खात्यावरती येणार आहे आणि हेक्टरी दहा हजार रुपये असं तुम्हाला मर्यादा ठेवण्यात आलेली आहेत का तीन हेक्टरपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. तुमच्या नावावरती जास्त जमीन असेल मात्र तुम्हाला तीन हेक्टरपर्यंत मर्यादा घालण्यात आलेली आहे. आणि हे अतिरिक्त दहा हजार रुपये कशासाठी येणार आहे की जो तुम्हाला पुढचा रब्बी हंगाम आहे त्या रब्बी हंगामासाठी बी बियाणं किंवा इतर गोष्टी बाबींसाठी सरकारने हे जी आर जो आहे तो जारी केलेला आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर वेगवान मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी साहेबराव ठाकरे आपला निरोप घेतोय. पुढच्या महत्त्वाच्या बातमीमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.